संत रामपाल महाराजांनी सांगितली ब्रम्हा, विष्णू, महेश यांची उत्पत्ती. डोंगरगाव, तालुका शहादा येथे दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार जिल्ह्यातील संत रामपाल महाराज यांच्या जिल्हा सत्संगाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी ठीक दहा वाजता सुरू झालेल्या या सत्संगामध्ये संत रामपाल महाराजांनी सृष्टी रचना या विषयावर महत्त्वपूर्ण विवेचन केले. यावेळी बोलताना संत रामपाल महाराजांनी ब्रम्हा, विष्णू आणि महेश यांची उत्पत्ती कशी झाली याबद्दल सखोल माहिती दिली. त्यांनी आपल्या प्रवचनात श्रीमद देवी भागवत पुराण या ग्रंथातील दाखले देत या तीन देवांच्या उत्पत्तीचे रहस्य उलगडले. या संदर्भात त्यांनी धर्मदास यांच्या वाणीतील काही पद्यांचे उदाहरण दिले, ज्यात मा अष्टंगी, दुर्गा आणि निरंजन काल ब्रह्म यांच्यापासून या तीन देवांची उत्पत्ती झाल्याचे स्पष्ट केले आहे. त्यांनी सांगितले की कसे निरंजनने माया निर्माण केली आणि त्यांच्या संयोगातून ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचा जन्म झाला. संत रामपाल महाराजांनी उपस्थितांना सांगितले की प्रचलित धार्मिक मान्यतांनुसार ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना अविनाशी मानले जाते, परंतु त्यांच्या उत्पत्तीचा इतिहास पाहता ते नाशवान आहेत. त्यांचे पालक काल ब्रह्म आणि दुर्गा आहेत. हे सत्य अनेक धार्मिक ग्रंथांमध्ये नमूद असूनही सध्याचे गुरु आणि संत या ज्ञानापासून अनभिज्ञ आहेत. जे गुरु स्वतःच शास्त्रांच्या मूळ ज्ञानापासून दूर आहेत, ते आपल्या शिष्यांना योग्य मार्गदर्शन कसे करू शकतील, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. महाराजांनी पुढे सांगितले की पूर्ण परमात्मा कबीर साहेब यांनी सुमारे सहाशे वर्षांपूर्वीच आपल्या वाणीतून या सत्याचा उलगडा केला होता, परंतु अज्ञानी गुरूंनी हे ज्ञान लोकांपर्यंत पोहोचू दिले नाही. आता हे सत्य हळूहळू लोकांसमोर येत आहे आणि कबीर साहेब हेच पूर्ण परमात्मा आहेत हे सिद्ध होत आहे. शेवटी संत रामपाल महाराजांनी सर्वांना शास्त्रानुसार भक्तिमार्ग स्वीकारण्याचे आवाहन केले, जेणेकरून मनुष्य जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होऊन मोक्ष प्राप्त करू शकेल. त्यांनी भगवद्गीतेतील श्लोकांचा हवाला देत सांगितले की जे शास्त्र सोडून मनाने पूजा करतात त्यांना कोणताही लाभ मिळत नाही.
जो आज मैं तुझे बता रहा हूं कि ये ब्रह्मा विष्णु महेश की माता दुर्गा है और पिता ज्योति निरंजन है, ये काल क्षर पुरुष है। ये मेरा जो वचन है, आज से पांच हजार पांच सौ पांच वर्ष के बाद जब कलयुग बीत जाएगा तब ये साचा होगा। अब आज जो है कलयुग का, कलयुग का आज ये वो समय आ गया है। पांच हजार पांच सौ, पांच हजार पांच सौ जो बनता है वो सन दो हजार में बनता है।